नमस्कार गृहिणींनो आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, चला तर मग आज आपण बनवूया जवसाची चटणी. जवसामध्ये व्हिटॅमिन्स, मिनरल्स, फायबर्स हे भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे ही चटणी आपल्या रोजच्या जेवणामध्ये असायलाच पाहिजे. तर सर्वप्रथम मी 100 ग्रॅम ही जवस घेतलेली आहे आणि ते एका कढईमध्ये आपल्याला टाकून ती छान अशी परतवून घ्यायची आहे. साधारणतः 5-6 मिनिटं मंद आचेवरती आपल्याला ही जवस अशी परतवून घ्यायची आहे. छान अशी आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. त्यानंतर ती जवस आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे, म्हणजे ती जवसाला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. जर आपण तसंच वाटण मिक्सरमध्ये काढून घेतलं तर त्याला तेल सुटतं, त्यामुळे आपल्याला ही जवस आधी थंड करून घ्यायची आहे. त्यानंतर चटणीला लागणारं साहित्य आपण काढून घेऊया. तर सर्वप्रथम मी इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, त्यानंतर हळद घेतलेली आहे, थोडं तिखट घेतलेलं आहे आणि जिरं घेतलेलं आहे आणि चिमटभर आपल्याला साखर टाकायची आहे. साखर ही ऑप्शनल आहे. त्यानंतर थंड झालेली जवस हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यामध्येच आपल्याला जे साहित्य आपण काढलेलं होतं ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि ते मिक्सरच्या साहाय्याने आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली चटणी आता तयार आहे. सुकी चटणी असल्यामुळे ही दीर्घकाळ टिकते. तर बघू शकता अशा प्रकारे आपली जवसाची चटणी तयार आहे. तर जवसाची चटणीसोबत भाकर हे अप्रतिम लागते. तर मी थोडं भाकरीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं मीठ टाकलेलं आहे. ज्वारीचं पीठ हे आपल्याला मळण्यासाठी आपण थोडं पाणी गरम करून घ्यायचे आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि जर आपल्याकडे बरेच दिवसाचं पीठ असेल तर भाकर करताना त्याच्या कडा तुटतात, तर त्यासाठी आपण त्याच्यामध्ये 1 चमचा गव्हाचं पीठ आपल्याला घालायचं आहे, जेणेकरून भाकरीच्या कडा तुटणार नाहीत. आणि नंतर आपल्याला ते पाणी याच्यामध्ये घालायचं आहे आणि पीठ असं आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. पाणी गरम असल्यामुळे आपल्याला चराट्याच्या साहाय्याने हे मिक्स करायचं आहे. नंतर थोडं थंड पाण्याच्या साहाय्याने आपल्याला ज्वारीचं पीठ मळून घ्यायचे आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला सर्व मिश्रण एकत्रित करायचं आहे.
त्यानंतर आपल्याला तावा गरम करायला ठेवून द्यायचा आहे आणि भाकर करायला घ्यायची आहे. सर्वप्रथम मी थोडं पीठ टाकलेलं आहे परातीमध्ये आणि मी हातावरची भाकरी थापते. तर अशा प्रकारे छोट्या छोट्या भाकरी मला जमतात, तर मी ते ट्राय केली आहे बघा. आणि तावा गरम झाला की आपल्याला ती भाकरी एका साईडनी छान अशी होऊ द्यायची आहे. एका साईडनी भाकरी झाली की नंतर मग तिला परतवायचं आहे. तर अशा प्रकारे आपली भाकर पण तयार आहे. जर एकटीसाठी काही बनवायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही पण ही डिश ट्राय करा. भाकरीसोबत एकदा तरी जवसाची चटणी खाऊन बघा तुम्हाला कशी वाटते आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.